मालेगाव तालुक्यातील द्याने, वडगाव इतर अनेक गावातील शेतकऱ्यांची तंदुरुस्त गाई, बैल, वासरू मोठ्या प्रमाणात चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले असून सदर चोरीमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. सदर चोरांना पकडून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी नामदार दादाजी भुसे यांच्या माध्यमातून व कार्यकर्त्याकडून अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्याशी चर्चा करून चोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. बघूया सविस्तर यावेळी काय चर्चा झाली, ते काय बोलणं आहे शेतकऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांनी रेस्ट हाऊसमध्ये तुमच्या उपस्थितीमध्ये, गुंजाळ सरांच्या उपस्थितीमध्ये आपण एक बैठक लावलेली होती. त्या बैठकीमध्ये देखील त्यांनी मोका असा कायदा करा आणि कुठेतरी लावा, यांना चाप द्या. तर त्यावेळेला आपण असं बोलले होते की हा मोका वगैरे काही त्या ठिकाणी लागू शकत नाही. परंतु आता जी काही नवीन कार्यप्रणाली म्हणजे जो कायदा बनलेला आहे त्यामध्ये काय 112 वगैरे काय विषय आहे, म्हणजे मिनी मोका ज्याला म्हणतो तो मोक्याचे आता या ठिकाणी आपल्याला अधिकार प्राप्त झालेले आहेत. तर त्यानुसार काय त्यांच्यावर मोकासारखे म्हणजे मिनी मोक्यासारखा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून ते 2, 4, 5 महिने सेंट्रल जेलला राहतील, चोरीचं प्रमाण कमी होईल, अशा पद्धतीचं एकंदरीत आपला विषय आहे. तर याविषयी आपली यापूर्वी चर्चा झाली, आपण देखील चांगल्या सूचना केलेल्या आहेत. परंतु सर वारंवार आपली फक्त मीटिंग होती, चर्चा होती, त्याच्यावर मात्र कायमचा तोडगा निघत नाही. तर हा तोडगा काढण्यासाठी आपण उपाययोजना केली पाहिजे. अन्यथा आमचं तर असं म्हणणं आहे की सर्व जनावरांची जबाबदारी तुम्ही घ्या. म्हणजे शेतकरी हताश होऊन गेलेला आहे आणि आपल्याला देखील चांगलं माहिती आहे की 1-1 लाख रुपयापर्यंत बैलजोडीची किंमत आहे. कोणाची 70,000ची असेल, कोणाची 50,000ची असेल, तर ते जर ती जर बैलजोडी जर गेलीच तर शेतकरी एक अपंग होऊन जातो, त्याच्यापुढे काहीच इलाज राहत नाही साहेब. तर अशा गांभीर्यपूर्वक या सगळ्या घटना आहेत, तर त्याचा आपण म्हणजे हृदयपूर्वक विचार करावा आणि याच्यातून कायमचा मार्ग काढावा अशी आपल्याला विनंती आहे.
दोन टोली पकडली होती, ठीक आहे. त्याच्यावर आपण 112 BNSची मिनी मोका जे तुम्ही सांगताय ते लावला होता, ठीक आहे. म्हणजे त्याचा बेल झाला, नंतर ते आता आज परत 4 गुरं बैल चोरी झाले, ठीक आहे. त्यासाठी आपण थोडासा पेट्रोलिंगचा जे आपला सिस्टम आहे ते चेंज करतो, 2 शिफ्टामध्ये पेट्रोलिंग लावतो, ठीक आहे, आणि पुढे तपास करू, ठीक आहे.
राहतात कुठे आणि काय झालं काय सांगा?
अरुण पोपटराव शिंदे माझं नाव. राहायला द्याने येथे राहतोय. शेती वडगाव शिवारात आहे. गट नंबर 67 आहे. त्या शेतामध्ये माझे एकूण 4, दोन वासरी, 2 धांड्या आणि 2 बैल असे एकूण 6 जनावर होते. त्यापैकी जे तंदुरुस्त जनावर होते 2 बैल आज जवळजवळ 1 लाख रुपयाची जोडी होती आणि एक गाय आणि एक गोरा ही कमीत कमी 50,000 रुपये ते होते. असे आज माझे 1.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. रात्री गुरुवारी संध्याकाळी मी शेतात गेलो, चारा पाणी करून दिला. पाऊस येत होता, जरा तब्येत जराशी नरम गरम होती, इंजेक्शन गोळ्या घेतला. मी रात्री झोपायला गेलो नाही आणि रात्रीतून ही चोरी झाली.
कुठे?
वडगाव.
कोण आहे?
रात्री जगत सिंग
सर्वांना या गोष्टीची कल्पना असेल, मालेगाव शहराला लागून द्याने आणि द्याण्याला लागून वडगाव हे दोन गावं आहेत. या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी शेतीचा व्यवसाय करून त्यांनी आपला उदरनिर्वाह करत असतो. हे होत असताना गेल्या वर्षभरापासून साधारणतः 500च्या वर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे जनावर गेले. मग त्यामध्ये बैल असतील चांगले, गाई असतील, त्यानंतर वासरे असतील, अशा पद्धतीचे चोऱ्या होत आहेत. आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार दादासाहेब भुसेंच्या माध्यमातून अनेक वेळा पोलिसांच्या भेटीगाठी घेतल्या, पोलिसांना वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. तक्रारी करत असताना त्यावर समाधान न झाल्यामुळे एके दिवशी मंत्री महोदयांनी रेस्ट हाऊसला या मालेगाव शहराचे कर्तव्यदक्ष अधिकारी संधू साहेबांच्या उपस्थितीमध्ये गुंजाळ साहेबांची देखील संयुक्त मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये दादासाहेबांनी सक्त आदेश दिले होते की असे जे काही चोरी करणारे आहेत त्यांचा तपास लावा आणि त्यांच्यावर मोक्यासारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा की जेणेकरून त्यांच्यावर प्रतिबंधन होईल. तर त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं की मोका कायदा वगैरे काही लावता येत नाही, परंतु आता शासनाने काही नियम केले, त्यामध्ये 112 NB वगैरे हा काही एक नवीन कायदा आलेला आहे, तर त्याला मिनी मोका म्हणतात. तर मागे काही पोलिसांनी 4 लोक पकडले होते, तर त्यापैकी 2 जणांवर तो 112 NB जो मिनी मोका आहे तो लावण्यात आल्याचं आम्हाला सांगण्यात आलं आता. परंतु आमचं असं म्हणणं आहे की वारंवार चोरी होती आणि आम्ही भिकाऱ्यासारखं पोलिसांकडे येतो आणि एक प्रकारची भीक मागतो. पोलीस त्यावर काय उपाययोजना करतात ते काही त्यांच्या मनात काय ते काही सांगून पाहत नाही आहे. परंतु आमचं तर असं म्हणणं आहे की आता शेतकऱ्यांनी त्यांची जबाबदारी न ठेवता ही पोलिसांनीच जबाबदारी आहे की पोलिसांनी प्रत्येक गोठ्यावर 2-2 5-5 पोलीस त्या ठिकाणी द्यावं, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही बैल, त्यांच्या वासऱ्या, त्यांचे धांडे अशा पद्धतीचं संरक्षण तरी होईल, अशी आमची मागणी आहे. या आता अप्पर साहेबांची पुन्हा आज चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो. त्यांनी असं आज सांगितलं की आता आम्ही पेट्रोलिंग वाढवणार आहे आणि त्यासोबत तुमचे गावचे लोक जर आम्हाला जर सहकार्य करत असतील तरी चांगलं, नाही तर ती पोलिसांची जबाबदारी आहेच म्हणे. परंतु आता आम्ही सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्यांनी एक एक दिवसाचं त्यांना पोलीस मदत म्हणून सनी, पोलीस मित्र म्हणून सनी तुम्ही त्यांच्याकडे आपण सहकार्य करावं, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सूचना मांडण्यात आली आहे. या ठिकाणी अरुण पोपटराव शिंदे यांचे 6 जनावर गेले, विकास सुदाम खैरनार यांचं देखील बैलजोडी गेली, जगत सिंग जाधव यांचं देखील बैलजोडी गेली, सतीश सुदाम खैरनार यांचे देखील गेले, वसंत पगारे आणि आमचे तानाजी देशमुख यांचासुद्धा एक चांगला गोरा चालले गेलेला आहे. तर अशा पद्धतीचं वारंवार याच ठिकाणी चोऱ्या माऱ्या हो राहिल्या, तर मी पोलीस डिपार्टमेंटला आम्ही विनंती केलेली आहे. आता या उपरांत काय केलं पाहिजे तेव्हा आम्ही मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक घेऊन सर्व शेतकऱ्यांची बैठक घेऊन सनी पुढील योजना आम्ही त्या ठिकाणी.
रामभाऊ, या ज्या चोऱ्या होत्या जनावरांच्या, आपल्याला काय वाटतं, म्हणजे कोणाकडे आपला अंगुली निर्देश राहील, काय कोणावर शंका येते का?
निश्चितपणे विषय असा आहे की चोरी करणाऱ्याचा चोरी जो करतोय त्याला कोणाचा तरी पाठबळ असल्याशिवाय तो चोरी करू शकत नाही. निश्चितपणे त्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि सर्व शेतकऱ्यांना सांगितलं असा कोणी खबरे असेल तर त्याचं नाव पोलिसांकडे देण्यात यावं.
ठीक.
Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.